हाय, नमस्कार मित्रांनो. आज बघा इथं लग्नाला आलोय आम्ही सगळेजण. आपले नाना पंक्चर करणार नाना बी आले, तर पुन्हा म्हणलं तर आपले आप्पा चोरगडे गेले बघा कुठं. आप्पा चोरगडे बी समधेजण आज वडगाव येथील ह्या ट्रॅव्हल्सनी. हे कुठलं गाव नाना? नाना, ह्या गावात आपल्या गावातलं वडगाव येथील इथं लगीन होतं, ह्या लग्नाला आलोय. आतमधील तुम्हाला सर्व दावतो मी, चला आतमध्ये. अनुराग चांगदेव तुंगे तुमच्या लहान मुली लहान मुलीचं लगीन होतं त्या गावामध्ये. त्या गावामध्ये पाऊस चालू झाला बघा सगळा. त्या लग्नामध्येच पाऊस चालू झाला. लगीन होतं मंगल कार्यामध्ये. बघा, घोडा वगैरे आहे नवरदेवाचा त्या गावामध्ये. गाव खूप लांब आहे. बघा, बाळू बी आता आहे. हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? आपले आपले पिंटू ममाने बघा आता ह्या लजगरीमध्ये कसे बसलेत बघा. पाठीमाग टोक्याच्या पाठीमाग हात घेऊन बसलेत बघा. आपले <laughs> हाबडक हात बसलेत म्हणे. आणि एकदम कडाला आपले Ram Chorgade, gas company L H P H पीच्या गाडीवर आहेत बघा ते. हो का, आदळले बघा गाडी. नाना दोन फूट वर जाऊन खाली आले बघा. गणेश कांबळे युट्यूब मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पिंटू भैया, लग्नाला आलास काय? पिंटू भैयानी लाडू भरपूर खालेत बघा. आता झोप घ्याल ते बघा. आपले श्याम आहेत. आपले आपले बाळू बी आहेत आपले.